Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज वेगळ्या प्रकारची खसखस, चारोळी, सुक्या खोबऱ्याचा किस वापरून तयार केलेली लाल भोपळ्याची सारणभाजी दाखवणार आहे. लाल भोपळ्याची सारणभाजी करण्यासाठी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. लाल भोपळ्याच्या फोडी करून घेणार आहे. साहित्यामध्ये पाव किलो लाल भोपळा, पाच चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, दोन चमचे खसखस घेतलेली आहे. पॅन गरम झाल्यावर पाच टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस आणि दोन टेबलस्पून खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस आणि खोबरं खरपूस भाजून झालेलं आहे. मिक्सर जारमध्ये भाजलेले सुके खोबरे, खसखस, दोन हिरव्या मिरच्या, लहान अद्रकचा तुकडा, एक टीस्पून चारोळी घालून बारीक वाटण करून घ्यायचे आहे. पॅन गरम करत ठेवलेला आहे. एक टीस्पून तूप घालायचे आहे. एक टीस्पून मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यावर पाव चमचा मेथी दाणे घालायचे आहेत. कढीपत्ता घालायचा आहे. चिमूटभर हिंग पावडर घालायची आहे. चिमूटभर हळद पावडर घालायची आहे. मिक्सरमधील वाटण घालून परतून घ्यायचे आहे. भोपळ्याच्या फोडी घालून परतून घ्यायचे आहे. मिक्सरमधील मसाल्यातले पाणी घालणार आहे.
लाल भोपळ्याची सारणभाजी झाकण ठेवून शिजवायची आहे. अधूनमधून झाकण उघडून परतून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. अर्धा टीस्पून गूळ घालून झाकण ठेवून दोन मिनिटे शिजवायचे आहे. लाल भोपळा शिजलेला आहे. लाल भोपळ्याची सारणभाजी तयार आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे.